हॅलो फ्रेंड्स, सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला तांदळाचे उकडीचे मोदक करून दाखवणार आहेत. तर त्यासाठी मी रेशन तांदूळ घेतलेला आहे. हा पहिल्यांदा स्वच्छ धुवून मी पंखेखाली वाळवलेला आहे, मग दळून आणून चाळलेला आहे. तर पिठीतही तशी एकदम बारीक पाहिजे. आणि हे ते मी समप्रमाणात दूध पाणी घेतलेलं आहे. मोठी कढई घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपण तेवढंच दूध आणि पाणी घेतलेलं आहे. तर त्याला एक उकळी आल्यानंतर आपल्याला 1 ते 2 चमचे तूप टाकायचे आहे. तूप यासाठी टाकायचं आहे की आपल्या मोदकाला शाईन येण्यासाठी. आणि थोडं थोडं पीठ टाकून आपल्याला हे गोळा म्हणजे थोडं थोडं पीठ मळून आपल्याला पीठाचा गोळा करायचा तयार. तर उकड काढायची आहे समजायला. तर थोडंसं मला पाणी कमी वाटत होतं, तर मी एक तो जी वाटी घेतली त्या वाटीनीच मी अजून थोडंसं वरती अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. आणि कसं असतं, जर जुना तांदूळ खूप असेल तर थोडंसं पाणी जास्त लागतं नवीन तांदूळ असल्यास. इथे तुम्ही बासमती आणि ह्याचं रेशन तांदूळ वापरू शकता. तर मी ते रेशन तांदूळ वापरले आहेत. आणि इथे मी मोदकाला आपल्या उकडण्यासाठी मी इथे तेल लावलेलं आहे. केळीची पानं मला त्या दिवशी भेटली नाही म्हणून मी आणि उकड 5 मिनटं झाकून ठेवून मी नंतर स्पॅच्युलानी, गरम आहे खूप उकड, त्याच्यामुळे मी स्पॅच्युलानी चांगली मळून घेत आहे. आणि नंतर मी हाताने पण मळून घेतलेली आहे. खूप सॉफ्ट अशी मळायला लागते. तर आपल्याला पारी हाताला चिटकत नसेल तर आपला सॉफ्टपणा हा झालेला आहे. आता हा एकदम ह्याचा डव एकदम म्हणजे सॉफ्ट झालेला आहे. आणि आपल्याला लाटताना पण खूप असा चिटकत नसेल तर समजायचं आपली पारी व्यवस्थित झालेली आहे मोदकासाठी. आणि मोदकाला मी शक्यता हाताने पण पारी पाडता येतात, तर मी लाटून मग नंतर एक एक साईडनी अशा तिन्ही चार बोटांनी पाऱ्या केलेल्या आहेत मोदकाच्या. तुम्ही बघू शकता माझ्या. आणि जवळजवळ करायच्या पाऱ्या, म्हणजे कसं मोदक पण आपला खूप सुंदर होतो. सारणाचा व्हिडिओ पण मी आधी अपलोड केलेला आहे. तर सारणमध्ये मी काही नाही, आपलं ओलं खोबरं, खसखस, ड्रायफ्रूट्समध्ये पंचपक्वान्न म्हणतात ते, ड्रायफ्रूट्समध्ये काजू बदाम सगळं टाकलेलं आहे, खडीसाखर, खारीक खोबरं अशा प्रकारे आणि खसखस, गूळ. तर याचं मी सारण ह्याच्यात भरलेलं आहे. आणि मोदकाचे पारी करताना पारीला न हात लावता वरच्या बाजूनी अलगद आपल्याला थोडंसं अजून सारण बसतं आहे, वरच्या बाजूनी थोडं अलगद आपल्याला हात लावून आपल्याला मोदक बसवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला मोदक मी एकदम पारीला न हात लावता कडेने आपल्याला वरच्या साईडने अलगद मोदक आपल्याला हे करायचं आहे. आणि जरी थोडंसं तुम्हाला कुठे वाटलं फाटलेलं असेल तर तुम्ही मोदकाचं पीठ साईडने लावून तो जॉईन करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला मोदक करायचे आहे. तर माझ्या कळ्या पण पडलेल्या आहेत. आता थोडासा मला वाटतो एका ठिकाणी फाटलेला, कारण पीठ थोडंसं मागं पुढं आपली पारी जर कमी जास्त लाटली गेली तर थोडंसं तसं मे बी होऊ शकतं. म्हणून मी आता इथे थोडंसं परत पीठ लावते आणि काही होत नाही, त्याने पण व्यवस्थित होतात. आता मोदक बघा तुम्ही, शेवटी हा मोदकाच्या पाऱ्या पण किती सुंदर दिसतोय, हा एकदम पांढरा शुभ्र. नंतर मी त्याला केशर पण लावलेलं आहे. अशा प्रकारे शेरावाली केशर माताजीचं भेटले मला मार्केटमध्ये, तर ते आणले आणि मी केलेले. तर असे मी जवळ एका नारळामध्ये माझे जवळजवळ 15 मोदक झालेले आहे. तर मी 11 मोदकाचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर तुम्ही साईज पहिली छोटी साईज केली होती, नंतर एकसारखे साईज झाले गोळे केल्यानंतर. मोदकाला कळ्या पण खूप सुंदर पडलेल्या आहेत. तर सगळे मोदक झाल्यानंतर वाफवल्यानंतर अशा प्रकारे मोदक दिसतात. ते वाफवून झालेले आहेत आपले मोदक. आणि बाप्पाला केशर टाकलेले मोदक पांढरे शुभ्र खूप सुंदर दिसतात. तूप टाकून, तुपाची वरती गरम गरम तूप टाकून खूप सुंदर लागतात आणि तुम्ही वाफ आलेली पण बघू शकता. तर मोदकाची रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर सोनाली आलने केक हाऊसला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. शेवटी मी केशर एक एक स्ट्रेस टाकलेलं आहे, गरम गरम तूप करून मी टाकलेलं आहे. बघा तुम्ही मोदक पण आपलं. आणि मेन म्हणजे टिप्स सांगायचं, मोदकाला मी उकड टाकताना पहिल्यांदा मोदक पाण्यात भिजवून मी मोदक ठेवले होते चाळणीमध्ये. आणि आपली मोदकाची हे पण खूप सॉफ्ट झालेलं आहे. तुम्ही शिजवताना 15 ते 20 मिनटं न शिजवता 7 ते 8-10 मिनटं उकड काढून ती शिजवा, मग खूप सुंदर उकड होत आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि पाण्यात ठेवायचं, मग ते मोदक ठेवायचे उकडीला. तर तोपर्यंत परत बाय, भेटूया परत.